ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
मराठी साम्राज्याचे संस्थापक व निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, जाणता राजा म्हणून ज्यांची जगभर ख्याती आहे, अशा या शिवरायांचा जयंती महोत्सव सर्वत्र देशभर मोठ्या उत्साहात व आनंदात व थाटामाटात साजरा होत असतानाच आज प्रतिवर्षाप्रमाणे व परंपरेनुसार फलटण येथील शिवाजी रोड येथे गेल्या 50 वर्षापूर्वी पासून शिवजन्मदिन साजरा केला जात असून याच पार्श्वभूमीवर आज शिवाजी रोड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून अनेक महिलांनी पाळणा गीत गाऊन शिवजन्मोत्सव साजरा केला. या कार्यक्रमाला फलटण तालुक्याचे युवा नेते तथा सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमास फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक चंद्रकांत शिंदे, राजाभाऊ देशमुख महाराज, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अमरसिंह खानविलकर, महात्मा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले, युवा नेते योगेश शिंदे, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोरसिंह नाईक निंबाळकर, सुरेश आप्पा शिंदे, विजय जाधव, गणेश कचरे, रवी साळुंखे, चंदन शेठ साळुंखे, पद्माकर निंबाळकर, गणेश कचरे, विशाल तेली, गोटू शेठ तेली, तात्या शेठ तेली, नकुल शेठ तेली, अजिंक्य गायकवाड, अमरसिंह देशमुख, श्रीमंत संजीवराजे यांचे स्वीय सहाय्यक भाऊसाहेब कापसे, पैलवान पप्पूभाई शेख, पैलवान अभिजित जानकर, गोरख पवार, विशाल तेली, संतोष शिंदे, यश शिंदे, अभिजित निंबाळकर, निखिल डोंबे, पोपटराव सोनवणे, नागेश जाधव इत्यादी मान्यवरांसह फलटण शहरातील अनेक मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, युवक युवती व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पाळणा गीताचे गायन फलटण नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सौ संगीता शिंदे, सौ स्वाती कड, सौ राजश्री ढालपे, सौ श्रद्धा बाचकर, इंगवले मामी, सौ अलका सोनवणे, सौ सुप्रिया अग्रवाल, सौ स्वाती कचरे, सौ शुभांगी कचरे, सौ भाग्यश्री नाईक निंबाळकर, सौ विजया नाईक निंबाळकर, सौ कोमल शिंदे, सौ दमयंती शिंदे इत्यादी महिलांनी केले. विशेष म्हणजे फलटण तालुक्याला एक आगळे वेगळे संस्थानकालीन काळापासून महत्त्व प्राप्त झालेले आहे. मुख्यतः करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धर्मपत्नी श्रीमंत सईबाई महाराज यांचे हे माहेर व छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे सासर असून यापेक्षा वेगळी ओळख सांगायचे म्हटले तर छत्रपती संभाजी महाराज यांचे आजोळ म्हणून फलटणला संस्थानकालीन काळापासून देशाच्या इतिहासामध्ये एक आगळे वेगळे महत्त्व प्राप्त झालेले आहे. यापुढे जाऊन सांगावयाचे म्हटले तर महाराणी जिजाऊ महासाहेब यांचेही फलटणशी एक आगळे वेगळे नाते राहिलेले आहे. त्यामुळे नेहमीच फलटण तालुक्यामध्ये शिवजयंती महोत्सव मोठ्या थाटामाटात व आनंदात व जल्लोषात साजरा केला जातो. आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती महोत्सवाचे निमित्त साधून भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असून या मिरवणुकीमध्ये झांज पथक, गजी नृत्य, डीजे, ढोल ताशा पथक इत्यादी पारंपरिक वाद्य सहभागी होणार असून या मिरवणुकीमध्ये खास आकर्षक म्हणून घोडे व विविध रंगीबेरंगी लाईट शोचे आयोजन करण्यात आले आहे.
तरी या मिरवणुकीमध्ये सर्व शिवभक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन फलटण तालुका शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.